सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
म्हसा यात्रेत जागा मालक यांच्या भाववाढमुळे भविष्यात म्हसा यात्रा बंद होण्याच्या मार्गावर. संपूर्ण महाराष्ट्रासह इतर राज्यात सुप्रसिद्ध असलेल्या म्हसा यात्रेत लाखोच्या संख्येने भाविक येत असल्याने त्यांचे मनोरंजन करण्यासाठी महाराष्ट्रातील तमाशा कलावंत येत असताना जागा मालक आणि प्रशासनाकडून होणारी लुटमार टाळण्यासाठी त्यांनी या यात्रेकडे पाठ फिरवली आणि त्याच भाविकांची पाकिटमारांकडून मोठ्या प्रमाणात लुटमार झाल्याच्या शेकडो घटना घडल्या. तर या यात्रेत हजारोच्या संख्येने विविध व्यवसाय करण्यासाठी येणाऱ्या व्यापाऱ्यांची जागेचे भाडे, अकृषी कर व यात्रा कर अशा प्रकारे सक्तीची वसुली होत असल्याने पाकिटमार आणि प्रशासन यांच्याकडून होणाऱ्या लुटमारीमुळे भविष्यात म्हसा यात्रा बंद होण्याच्या मार्गावर असल्याने भाविकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. या यात्रेचा आनंद घेण्यासाठी येणारे भाविक हे कुटुंब कबिल्यासह येत असून त्यांची देखील पाकिटमारांकडून अनेक महिलांचे दागिने, मोबाईल, रोख रक्कम व इतर किमती वस्तूची लुटमारीचे प्रकार घडले असून भाविकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस यंत्रणा कुठेतरी कमी पडली असे समाजसेवक प्रकाश जाधव यांनी सांगितले आहे. aajcha maharashtra Marathi news, Rajesh Bhange, Thane.